नमस्कार, Aarogyadoot Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. लोहटार येथे हत्तीरोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत संक्रमण पडताळणी सर्वेक्षण संपन्न. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत सहसंचालक आरोग्य सेवा, हिवताप, हत्तीरोग व जलजन्य रोग, पुणे 6 यांच्या परिपत्रकानुसार केंद्र शासनाच्या आदेशान्वये हत्तीरोग दूरीकरण मोहीम 2027 अंतर्गत मार्गदर्शक सूचनानुसार पोस्ट व्हॅलिडेशन सर्व्हेलन्स करिता लोहटार, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या गावची निवड करण्यात आली. जिल्हा आरोग्य अधिकारी सौ डॉक्टर सचिन भायकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर तुषार देशमुख यांच्या आदेशाने तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर देवराम लांडे, सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर महेंद्र पाटील, तालुका आरोग्य पर्यवेक्षक VP Rathod व तालुका आरोग्य सहाय्यक श्री प्रल्हाद दामोदर यांच्या मार्गदर्शनाने दिनांक 16/12/2024 ते दिनांक 19/12/2024 रोजी रात्री 10 ते 12 वाजेच्या दरम्यान लोहटार गावात प्राथमिक आरोग्य केंद्र लोहटार, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथील 3 आरोग्य पथकद्वारे रात्री रक्त नमुना संकलन पडताळणी करण्यात आली. लोहटार गावातील एकूण घर संख्या 1149 असून गावची लोकसंख्या 4126 आहे. त्यापैकी दिनांक 16/12/2024 ते 19/12/2024 रोजी असे दर दिवशी 150 रक्त नमुने घेण्यात आले. असे एकूण 600 रात्री रक्त नमुने सेंटिनल व रँडम पद्धतीने घेण्यात येऊन ते प्रयोगशाळा तपासणीकरिता पाठवण्यात आलेले आहेत. एकंदरीत गावची लोकसंख्या पाहता गावात 3 भाग करण्यात आले व 3 पथकद्वारे रात्री 10 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंत रात्री रक्त नमुने संकलन करण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पवन कुमार पाटील व डॉक्टर संदेश सोनवणे यांनी योग्य मार्गदर्शनाखाली टीम तयार करण्यात आले आहे. अ टीममध्ये दीपक दीक्षित, आरोग्य सहाय्यक प्रमोद पाटील, आरोग्य सेवक सुभाष फुफाटे, आरोग्य सेवक योगिता खैरनार, आरोग्य सेविका व हर्षदा पाखले गटप्रवर्तक. ब टीममध्ये चिंतामण पाटील, आरोग्य सहाय्यक अजय भागवत, आरोग्य सेवक श्री गणेश पाटील, आरोग्य सेवक श्रीमती वंदना महाजन अशा व वैशाली महाजन अशा. क टीममध्ये शारदा राजपूत, आरोग्य सहाय्यक अतुल दाभाडे, आरोग्य सहाय्यक वरखेडी कमलेश्वर मोरे आरोग्यसेवक, संदीप पाटील आरोग्यसेवक, सर्वेश मदगे आरोग्यसेवक, सुरेखा चौधरी आशा व माया पाटील आशा व प्रभात परदेशी यांनी घरोघरी जाऊन भेटी देऊन मोठ्या प्रमाणात कीटकजन्य आजार व इतर आजाराबाबत जनजागृती करण्यात आली. ह्या कार्यक्रमात ग्रामपंचायतचे महिला लोकनियुक्त सरपंच विद्या नाना पाटील, योगेश माळे, ज्ञानेश्वर वाघ इत्यादी सदस्य व ग्रामस्थ या सर्वांचे अनमोल व उत्स्फूर्तपणे सहकार्य लाभले. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.